मी कालचा रायगड जिल्ह्यामध्येच होतो त्याच्यामुळे रायगड किल्ल्यावरती झालेली झटपुटी त्याचाही आढावा मी पूर्णपणा त्या ठिकाणी घेतला रात्री उशिरा मुंबईमध्ये पोहोचलो परंतु सकाळपासूनच विशेष करून माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये चिपळूण तालुक्यातला काही भाग येतो खेड तालुका येतो महाड म्हणजे सावित्रीजींनी त्या ठिकाणी नेहमीच रौद्र स्वरूप धारण करणे तो भाग येतो मी राहतो तो परिसर कुंडलिका नदीचा नागपुटाच्या अंबा नदीचा पेनच्या परिसरामध्ये भगावती नदीचा या सगळ्या परिसरामध्ये माहिती घेतलेली असतानाच पाऊस त्या ठिकाणी आहे परंतु परिस्थिती पूर्णपणाने नियंत्रणामध्ये आहे दुपारच्या वेळेला ज्या वेळेला समुद्राला उधाण येत असतं म्हणजे हायटाईट द्यायला आपण म्हणतो त्यावेळेला पाण्याचं साठा पाठीमागे राहत असतो परंतु व्यवस्थितरित्या सर्व अधिकारी पूर्णपणाने जनतेच्या संपर्कामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि रेड अलर्टच्या दृष्टिकोणातून सुद्धा जी काही माहिती जनतेला द्यावी लागत असते ती सुद्धा सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे था। सावित्री नदी असेल गणपुरी नदी या मुख्य नदी आहेत आपल्या मतदारसंघामध्ये गाळ साफ करण्यात आलेला आहे का कारण काल रात्रीपर्यंत नदीची पातळी वाढत चालली सावित्री नदीचा गाळ काढण्यामुळे गेल्या वर्षी प्रचंड पाऊस होऊन सुद्धा नियमित पाऊस पडल्याच्या नंतर जेवढं महाड शहरामध्ये पाणी शिरतं त्याच्यापेक्षा अजिबात काही पाण्याचा शिरकाव त्या ठिकाणी झालेला नाही त्यामुळे गाळ काढण्याच्यामुळे सावित्री असेल किंवा चिपूणच्या वशिष्ठनेचा वैशिष्ट्य काळ असेल त्यामुळे पुरापासूनच्या धोक्यामध्ये त्या शहरांना वाचवण्यामध्ये सरकारला नक्की हे शहर आहे पण तरी सुद्धा आम्ही सगळेजण सतर्क आहोत गाफील कोणी प्रशासन गाफील नाही आणि लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही पण गाफील नाही आहोत नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा गेले दोन तीन दिवस जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत देण्यात आलेला आहे सुरक्षित तळीत हलवण्याची अजून स्थिती तयार झालेली नाही तशीच तयार झाली तर ता तशापैकी तजवीज ठेवण्यात आलेली आहे